sadhi manas या मालिकेचा आजचा भाग आपण ऐकत आहोत. खूपच धमाकेदार आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे, कारण मीराकडे आता प्रॉपर्टीचे पेपर देत असतात. त्यामुळे इथे निरूपा म्हणत असते की तुम्ही हिच्या न हिच्याकडे का प्रॉपर्टीचे पेपर सोपवताय, काय संबंध आहे? त्याचबरोबर हिला दोन रुपये पैसे कमवायची अक्कल नाही, त्यापेक्षा देविकाच्या बाबांनी सतरा लाख रुपये देऊन आपलं घर प्रॉपर्टीचे पेपर सोडवलेले आहे, त्यामुळे तुम्ही देविकाकडे द्या. सत्या म्हणत असतो, तुम्ही अशा व्यक्तीच्या हातामध्ये पेपर पेपर द्यायला सांगतात की आज दिले तर उद्या ते कुठेतरी गायब असतील किंवा विकून खाऊ शकतात, आणि त्यासोबत एवढा तिच्यासोबत एवढा मोठा चोर राहतोय म्हटल्यावर तुम्ही त्या व्यक्तीच्या हातामध्ये पेपर द्यायला सांगतात. ते असं झालं की मांजराच्या पुढ्यात दूध दुधाची वाटी दिल्यागतच झालं. आणि माझा बाप बोलतो ते अगदीच बरोबर आहे. आणि तेव्हा स सत इथे सत्याचे बाबा म्हणत असतात, हो मी अगदीच बरोबर केलेलं आहे, जे काही केले ते विचार करून केलेलं आहे. आणि निरूपा, आत्तापर्यंत मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता, पण आत्तापर्यंत तुझ्यावर विश्वास ठेवून त्याचं काय फळ मिळालेलं आहे हे सुद्धा आम्हाला सगळ्यांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे हे जे प्रॉपर्टीचे पेपर आहे ते मीराकडेच राहणार. मीरा, तू काळजी करू नकोस, हे जे काही प्रॉपर्टीचे पेपर आहेत ना हे तुझ्याकडेच ठेव असं सांगण्यात आलेलं असतं. आता ह्या सगळ्या गोष्टी ते सांगण्या सांगितल्यानंतर मीराकडे शेवटी कुठला पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. इथे ते म्हणत असतात, आत्तापर्यंत तू बऱ्या खूप काही गोष्टी इथे केलेल्या असतात आणि त्यामुळे तू काळजी करू नकोस. आत्तासुद्धा हे प्रॉपर्टीचे पेपर सांभाळण्याचा फक्त आणि फक्त इथे तुला अधिकार आहे आणि तो मी तुला देत आहे. इथे तू दुसऱ्यांच्या बोलण्याचा कोणाचा काहीही विचार करू नकोस, कारण इथं बोलणारी लोकं जी आहेत ती खूप विचित्र पद्धतीची आणि चुकीची आहेत असं समजलं असं इथे आता सगळेजण बोलत असतात. त्याचबरोबर आता इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा इकडे जी काही मीरा आहे, मीराने ते प्रॉपर्टीचं पेपर इथे घेतलेले असतात आणि मीराने ते प्रॉपर्टीचं पेपर घेतल्यानंतर इकडे आता लगेचच दुसऱ्या बाजूला ह्या सगळ्यांना खूप राग आलेला असतो. इकडे सत्या मात्र प्रचंड आनंदामध्ये असतो, त्याला खूप आनंद झालेला असतो. तो विचार करत असतो की नाही, शेवटी आज माझ्या बापाला माझ्या मीराची किंमत कळली आणि तिला तिचा हक्क मिळालेला आहे. आता इकडे मीरा खोलीमध्ये असते आणि खोलीमध्ये असताना तिच्या विरोधात जाऊन निरूपा म्हणत होती, नाही किती नाही म्हटलं तरीसुद्धा ह्या फुलवालीच्या हातामध्ये तुम्ही पेपर दिलेले आहे, त्यामुळे मला खूप जास्त राग आलेला आहे असं ती विचार विचार करत होती, बोलत होती. पण तरीसुद्धा आता इकडे मीरा म्हणत असते, नाही मला ह्या प्रॉपर्टीच्या पेपरचा मोह नाही आहे आणि हे खूप जास्त चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे. म्हणजे जर तसं जर पाहायला गेलं तर आता इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इकडे सासूबाईंनासुद्धा हे प्रॉपर्टीचे पेपर मला मिळालेले आहेत, ती गोष्ट फार फारशी त्यांना आवडलेली नाही आहे. आणि त्याचबरोबर मला ह्या प्रॉपर्टीच्या पेपरचं तसंही काय करायचं आहे असा मीरा इथे विचार करत असते. आणि तेव्हाच आता ती म्हणत असते, नाही इथे बाबांनी एवढी मोठी माझ्यावर जिम्मेदारी दिलेली आहे, एवढं मोठं सगळं माझ्यावर सोपवलेलं आहे, पण मला ते झेपणार आहे का असा ती इथे विचार करत असते. आता ह्या सगळ्या गोष्टींचा तिने इथे विचार केल्यानंतर आता लगेचच दुसऱ्या बाजूला इकडे मात्र सत्या आलेला असतो आणि सत्या आल्यानंतर तो म्हणत असतो, काय झालंय धुमकेतू, बघ आज तुला तुझा अधिकार मिळालेला आहे आणि बापाने एवढी मोठी जिम्मेदारी आणि एवढा मोठा विश्वास तुझ्यावर ठेवलेला आहे, ही किती आनंदाची गोष्ट आहे, हो की नाही, असं इथे सत्या म्हणत असतो. पण मीरा म्हणत असते, नाही, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मला हे प्रॉपर्टीचे पेपर वगैरे काहीही नको आहे. त्यावरच सत्या म्हणत असतो, म्हणजे असं का करतेस आणि का नको आहे तुला हे प्रॉपर्टीचे पेपर, तू वेडी आहेस का, आणि त्याचबरोबर तो तुझा मान आहे. आणि तेव्हा मीरा म्हणत असते, नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का, हे घरात कोणालाच आवडलेलं नाही आहे, हे प्रॉपर्टीचे पेपर जे आहेत ना ते माझ्याकडे दिलेले. त्यावरच सत्या म्हणत असतो की ते कोणाला आवडलेले आहेत की नाही ही गोष्ट महत्त्वाची नाही आहे, हे प्रॉपर्टीचे पेपर तूच सांभाळायचेस आणि हे प्रॉपर्टीचे पेपर तू व्यवस्थित जपून ठे ठेवायचे आहे, समजलं. आता मला एक ट्रिप आहे, मी लवकर जातो आणि तेवढी ट्रिप जी आहे ती इथे करून येतो, असं म्हणून आता सत्या निघून गेलेला असतो. आता सत्या तर निघून गेलेला असतो, पण सत्या इकडे निघून गेल्यानंतर आता मात्र इकडे जो आपला पंकज आहे तो किचनमध्ये आलेला असतो, कारण पंकजला खूप जास्त भूक लागलेली असते आणि पंकजला खूप जास्त भूक लागलेली असल्या कारणाने तो किचनमध्ये येतो आणि किचनमध्ये आल्यानंतर आता इथे तो खाण्यासाठी काही गोष्टी भेटतायत का याची शोधाशोध तो इथे करत असतो. त्याला भूक लागलेली असते, तिथे मोदक दिसतात आणि मोदक दिसल्याबरोबरच तो तिथले मोदक घेऊन खाण्याचा प्रयत्न करतो आणि खाल्ल्यानंतर म्हणत असतो, आता तर मला थोडं बरं वाटेल, खूप भूक लागली होती आणि का एक नंबर मोदक झालेले आहेत, खरंच हे मोदक खाल्ल्यानंतर माझा आत्मा असा तृप्त होणार आहे, असा इथे तो विचार करत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टींचा त्याने इथे विचार केल्यानंतर लगेचच निरूपा तिथे येते आणि निरूपा म्हणत असते, काय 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 चाललेलं आहे काय, असं इथे ती विचारत असते. आणि तेव्हाच हा म्हणत असतो, नाही कुठे काय चाललेलं आहे. आणि तेव्हा तिच्या तोंडामध्ये जे मोदक आहेत ते ते जे त्याच्या तोंडामध्ये मोदक आहेत ते मोदक इथे जी निरूपा आहे ती पाहत असते आणि निरूपाने ते तोंडातले मोदक जे आहेत ते त्याचं तोंड दाबलेलं असतं आणि तोंड दाबल्यानंतर इकडे निरूपा म्हणत असते, इथे तुझ्या आईच्या हातातून सगळी प्रॉपर्टी इथे त्या त्या फुलवालीच्या हातामध्ये गेलेली आहे, जिची की लायकीसुद्धा नाही आहे आणि तुला इथे मोदक खायचे सुचत आहे, काहीतरी कर काहीतरी कर जेणेकरून ती प्रॉपर्टी इथे आपल्याकडे आली पाहिजे. आणि काय रे पंकज, इथे एवढे दिवस झालं नुसता जॉबच्या नावाखाली इथे फिरतोयस आणि त्याचबरोबर फिरतोयस आणि तुला तुझ्याकडे कसला जॉब नाही आहे, काहीच नाही आहे आणि तरीसुद्धा तरीसुद्धा तू एवढा शांत कसा बसू शकतोस. आणि त्याचबरोबर एक दिवस अशी वेळ येईल की मीरा आपल्याला धक्के मारून या घरातून बाहेर काढेल, असं इथे ती बोलत ती बोलत असते. तेवढ्यातच तिथे आता देविका आलेली असते आणि देविकाने हे सगळं ऐकलेलं असतं. तेवढ्यातच पंकजची चांगलीच वाट लागलेली असते, कारण एकतर इथे देविकाला माहिती नसतं की ह्याला नोकरी नाही आहे, हा असाच सैरभैर फिरत आहे आणि त्याचबरोबर निरूपा इकडून तिकडून करून त्याला पैसे खर्चायला देत आहे. पण इथे देविकाला तो नेहमी सांगत असतो की मी नोकरीला जातोय, मी ऑफिसला जातोय, मी हे करतो, मी ते करतो, पण त्याच्याकडे कुठलीच नोकरी वगैरे काहीही नसते आणि नोकरी वगैरे काहीही नसल्या कारणाने आता इकडे तो मात्र देविकासमोर हे आलेलं असतं.
चाचू, इसकी ज़्यादा।
त्यावरच देविका म्हणत असते, हो अगदीच बरोबर बोलताय का तुम्ही आई, ती वेळ कधीच येणार नाही. म्हणजे तू काय म्हणायचं आहे तुला, तू काय ऐकलेलं आहेस? त्यावरच ती म्हणत असते, तुम्ही आत्ताच बोललात ना की इथे आपल्याला मीरा भांडे घासायला लावेल म्हणून. हो ती वेळ नक्कीच येईल आणि एक दिवस आपल्याला ती घराबाहेर सुद्धा काढेल, पण असं काही होणार नाही. आपण आता मिळून ह्या सगळ्या गोष्टी ते व्यवस्थित करायच्या आहेत. तेव्हा पंकज म्हणत असतो, म्हणजे तू एवढंच ऐकलंस ना? त्यावर ती म्हणत असते, तुम्ही आणखी काही बोलत होता का? त्यावर तो म्हणत असतो, नाही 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 आम्ही हेच बोलत होतो, दुसरं कुठे काय बोलत होतो का मम्मा? त्यावर लगेचच निरूपा त्या त्याच्या बोलण्याला दुजोरा देते आणि म्हणत असते, हो हो आम्ही एवढंच बोलत होतो, आम्ही बाकी काहीही बोलत नव्हतो. आता इकडे निरूपा म्हणत असते, नाही आता काही जरी झालं तरीसुद्धा तुम्ही काळजी करू नका. इथे ह्या आता तिघांना तर स्वप्नच पडलेलं असतं, जसं काही आता इथे मीराने ह्या तिघांना घराच्या बाहेर हाकलून दिलेला आहे आणि दरवाजा ह्यांच्या तोंडावरच बंद केलेला आहे असं इथे तिला स्वप्न पडलेलं असतं. आणि स्वप्न पडल्यानंतर इकडे मात्र जी निरूपा आहे ती म्हणत असते, नाही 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 असं काही होता कामा नये, ती फुलवाली ती फुलवाली ह्या घरामध्ये येता कामा नये, राहता कामा नये आणि त्याचबरोबर इथे सगळी सत्ता तिच्या हातामध्ये घेत जाता कामा नये. आता तिनं प्रॉपर्टीचे पेपर इथे तिच्याकडे दिलेत ना, आता बघच मी तिची कशी जिरवते आणि नाही तिची जिरवली ना तर मग मी पण नाव लावणार नाही निरूपा. आता इकडे मात्र देविका आणि त्याचसोबत जो पंकज आहे त्यांना खूप आनंद झालेला असते. ते दोघंजण एकमेकांना हातावर हात देत असतात. आता इकडे मीरा तिच्या खोलीमध्ये असते आणि काम शोधण्याचा प्रयत्न करत असते. हातामध्ये पेपर असतो आणि काही जे ॲड आलेले असतात त्यांच्यावरती ती कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत असते. आता इकडे तेवढ्यातच निरूपा आलेली असते आणि निरूपा मीराच्या हातामध्ये पेपर पाहिल्यानंतर ती इथे म्हणत असते, अगं बाई ही हाल हारवाली आता पेपर पण वाचायला लागली की काय? प्रॉपर्टीचे पेपर हातामध्ये आल्यापासून एवढा माज आला की काय हिला पेपर वाचायची सुद्धा तयारी करते. त्यावर ती म्हणत असते, नाही हो सासूबाई असं काय करताय, आणि प्रॉपर्टीचा मला तर काहीच मोह नाही आहे, ते उगाच बाबांनी दिलेत आता म्हणून मी घेतलेला आहे. होय असं म्हणतेस का, प्रॉपर्टीचा मोह नाही, मग घेतलेस तर खरी ना. आणि त्यावर आता एक गोष्ट लक्षात ठेव, ती प्रॉपर्टी इथे आमची आहे आणि तुझी लायकीसुद्धा नाही आहे तेवढी, आणि त्याचबरोबर इथे तू एवढी स्वतःला शानं समजतेस का गं हारवाली, इथे दहा रुपये कमवायची अक्कल नाही आहे आणि लागली पे प्रॉपर्टीचे पेपर घेण्यासाठी. ते प्रॉपर्टी एवढे दिवस इथे ह्याच्यामध्ये होती, गहाण ठेवलेली होती, त्यावेळेस एकदा तरी ती सोडवण्याचा प्रयत्न केलास का? नाही केला ना, मग आता आता एवढी प्रॉपर्टी तुला घेऊन मिरवायचं आहे का? त्यावर मीरा म्हणत असते, नाही नाही सासूबाई, मी बाबांना नको म्हणत होते ते प्रॉपर्टीचे पेपर माझ्याकडे, हवं तर मी लगेचच तुम्हाला ते प्रॉपर्टीचे पेपर देते, हे घ्या तुम्ही तुमचे प्रॉपर्टीचे पेपर तुमच्याकडेच ठेवा, मला नाही दिले तरीसुद्धा चालेल तसंही. त्यावर आता निरूपा म्हणत असते, अजिबातच नाही, तू तू दिलेली दान भीक असं मला काहीच नको आहे, जोपर्यंत मला हे स्वतः तुझे सासरे येऊन पेपर देत नाही तोपर्यंत मी ते प्रॉपर्टीचे पेपर घेणार नाही, समजलं तुला? आणि त्यासोबत तू एवढ्या हवेमध्ये राहू नकोस की आता तू ह्या प्रॉपर्टीची मालकीण झालीस आणि सगळी सत्ता तुझ्या हातामध्ये आली वगैरे, असं काही होणार नाही, मी सुद्धा निरूपा आहे, समजलं तुला? आणि तुला आता तुझी कशी जिरवायची काय करायची हे मला चांगलंच माहिती आहे.
त्यावर आता इकडे मीरा म्हणत असते, सासूबाई प्लीज तुम्ही असं का बोलत आहात, तुम्ही असं नका ना बोलू, मी असं काय वाईट केलेलं आहे तुमचं. ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी तिने इथे बोलल्यानंतर निरूपा मात्र खूप काही तिला गोष्टी इथे बोलत असते आणि त्याचबरोबर मीराचा स्वाभिमान इथे खूप जास्त दुखावलेला असतो. इथे मीरा म्हणत असते, हे बघा तुम्हाला माहिती आहे की मला कुठल्याच गोष्टीची हाव नाही आहे आणि मला कुठल्याच गोष्टी नको आहेत, इथे नाही प्रॉपर्टी नको आहे, नाही आणखी मला काही नको आहे, त्यामुळे उगाचच प्लीज तुम्ही माझ्यावरती नाही नाही ते आरोप इथे करणं बंद करा, असं सुद्धा आता इथे मीरा ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलत असते. आता मीराने हे सगळं काही बोललेलं असतं, पण निरूपाला मात्र तिचा राग येत असतो. निरूपाला एवढा राग येत असल्या कारणाने ती विचार करत असते, नाही काही जरी झालं तरीसुद्धा तरीसुद्धा इथे आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्या याच पद्धतीने व्हायला हव्यात. म्हणजे एक बघा की आता हिच्याकडे पेपर जे गेलेले आहेत ते पेपर आपण लवकरात लवकर इकडे सोडवून घ्यायचे आहेत. जोपर्यंत ते पेपर आपण सोडून घेत नाही तोपर्यंत काही केल्या शांत बसायचं नाही असा विचार आता निरूपा करत असते. आणि त्याचबरोबर इथे ह्या धूमकेतूला असं वाटत असेल, हे ईडीला असं वाटत असेल की हिला सगळं काही मिळालेलं आहे, पण आपण आता अजिबात शांत बसायचं नाही असा विचार ती इथे करत असते. ह्या सगळ्या गोष्टींचा इथे तिने विचार केल्यानंतर आता इकडे मात्र मीराला थोडासा राग येतो आणि मीरा पुन्हा ते प्रॉपर्टीचे पेपर कपाटातून काढते. कारण किती नाही म्हटलं तरीसुद्धा इथे आता तिला असं वाटत असतं की नाही सासूबाई प्रत्येक वेळी इथे मला तोंडावर पाडण्याचा प्रयत्न करतात, किती काही केलं तरीसुद्धा मी इथे प्रत्येक वेळी शांत बसते, पण मी प्रत्येक वेळी का आणि कशामुळे शांत बसू, मी नाही शांत बसू बसू शकत, ह्यांच्या ह्या अशा वागण्यामुळे ह्यांच्या अशा बोलण्यामुळे मला त्रास होतोय असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता मीरा पुन्हा ते प्रॉपर्टीचे पेपर काढते आणि प्रॉपर्टीचे पेपर काढून पुन्हा त्यांच्या हातामध्ये ती ठेवत असते. त्यांच्या हातामध्ये ते पेपर ठेवल्यानंतर इकडे मात्र निरूपा म्हणत असते, नाही मी अजिबातच तुझ्याकडून हे पेपर घेणार नाही, जोपर्यंत जोपर्यंत इथे माझा नवरा स्वतः मला हे प्रॉपर्टीचे पेपर आणून देत नाही तोपर्यंत तोपर्यंत मी काहीही करणार नाही, समजलं तुला, असं निरूपा बोलत असते. आता इकडे मीराला तर कळत नसतं ह्या बाईसोबत कसं वागावं, काय करावं, काय बोलावं म्हणून, कारण निरूपा इथे प्रत्येक वेळी तिचा एवढा अपमान करत असते, एवढा अपमान करत असते की त्यामुळे मीराला खूपच जास्त त्रास इथे होत असतो आणि मीराला हा होणारा त्रास जो आहे तो मात्र खूप जास्त प्रचंड तिला होत असतो. कारण किती नाही म्हटलं तरीसुद्धा इथे मीरा प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी समजून घेण्याचा, प्रत्येक वेळी ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत आलेली आहे, पण आता मात्र तिची सासू तिचा खूप जास्त अपमान इथे करत असते आणि अपमान केल्यामुळे आता इकडे तिला खूप जास्त त्रास होत असतो. मीराकडे दिलेले जे पेपर असतात ते पेपर ती घेत नाही आणि ते पेपर न घेतल्यामुळे ती म्हणत असते, ठेव हे आत्ता तर तू हे पेपर तुझ्याकडेच ठेव आणि आत्ता तुला जेवढं मिरवायचं आहे ना तेवढं तू मिरव, पण पण लक्षात ठेव एक दिवस असा येणार आहे की हे प्रॉपर्टीचे पेपर्स जे आहेत ना ते लवकरच इकडे माझ्याकडे सुद्धा येणार आहेत असा इथे ती विचार करत असते. ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केल्यानंतर आता निरूपा तिथून रागातच निघून जात असते. पण मीराला मात्र निरूपाच्या ह्या सगळ्या बोलण्याचा खूप जास्त त्रास झालेला असतो. इथे प्रत्येक वेळी जी निरूपा आहे ती येते आणि प्रत्येक वेळी निरूपा येऊन इथे मीराचा प्रत्येक वेळी अपमान करत असते. आता इकडे मीरा बाहेर हॉलमध्ये बसलेली असते आणि हॉलमध्ये बसलेली असताना तेवढ्यातच आजी येतात. आजी तिथे आल्यानंतर आता त्या म्हणत असतात, हे बघ मीरा, मी इथे देवळामध्ये चाललेली आहे, तिथे प्रसाद आहे आणि तुला यायचं आहे का? तुला पण यायचं असेल तर ये. त्यावर आता मीरा म्हणत असते, नाही सासूबाई तुम्ही जा, मी येईल नंतर वगैरे, किंवा आत्ता मी घरातली खूप कामं आहेत ती करून घेते. आता इकडे हे सगळं निरूपाने ऐकलेलं असतं. आता इकडे सासूबाई घरात नाही आहे म्हटल्यावर ती म्हणत असते, आता मी हिची चांगलीच जिरवते, काही जरी झालं तरीसुद्धा इथे मी हिला चांगलंच कामाला लावते असं इथे ती बोलत असते. म्हणूनच निरूपा आता तिचे आणि इथे बाबांचे कपडे घेऊन मीरा समोर येते आणि आल्याबरोबरच म्हणत असते, हे घे इथे तुझे माझे आणि माझ्या सासऱ्यांचे कपडे आहेत आणि चांगले धु, मशीनला वगैरे लावू नकोस, हाताने धु, ते खराब होतील. तेवढ्यातच आता इकडे देविकासुद्धा पंकजचे काही कपडे घेऊन आलेली असते आणि पंकजचे काही कपडे घेऊन आल्यानंतर ती म्हणत असते, हे घे, हे सुद्धा पंकजचे कपडे आहेत आणि हे सुद्धा तुला धुवायचे आहेत. त्यावरच आता इकडे मीरा उठत असते आणि ती म्हणत असते, माफ कर देविका, पण मी तुला पहिले सुद्धा सांगितलेलं आहे की मी ते पंकजचे कपडे धुणार नाही म्हणून. त्यावरच आता ती म्हणत असते, का काय बोलतेस तू, का नाही धुणार आहेस पंकजचे कपडे? त्यावरच आता इथे ती म्हणत असते, तुला सांगितलं ना मी नाही पंकजचे कपडे धुणार म्हणून, तू मला दुसरं काही पण काम सांग, मी ते कोणाचं पण आणि काही पण करेल, पण पंकजचे कपडे मी अजिबातच धुणार नाही. त्यावर ती म्हणत असते, तुला वेड तर लागलेला नाही आहे ना, आणि किती वेळा सांगितलेलं आहे की तुला हे पंकजचे जे कपडे आहेत ते इथे धुवायचे आहेत. त्यावरच ती म्हणत असते, नाही म्हणून सांगितलेलं आहे मी तुला, मी पंकजचे कपडे वगैरे नाही धुणार. त्याचबरोबर इकडे ती म्हणत असते, मग इतर पंकजचं काम तर करतच आहेस ना? त्यावर ती म्हणत असते, हो मी इथे पंकजचं काम करत आहे, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे एक गोष्ट तू लक्षात ठेव की इथे मी सगळ्यांसोबत जे जेवण बनवते ते पंकज खातो आणि त्यामुळे तेच तो खातो, इतर मी स्पेशल असं पंकजसाठी काहीही आणि कुठलंही जेवण वगैरे बनवत नाही, समजलं तुला? आणि त्यामुळे प्लीज तू मला ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने सांगू नकोस असं इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे तिने बोलल्यानंतर मात्र इथे जी निरूपा आहे तिला मात्र खूपच जास्त राग आलेला असतो आणि निरूपाला ह्या सगळ्या गोष्टींचा राग आल्यानंतर ती म्हणत असते, नेमकं तुला काय म्हणायचं आहे आणि तू का नाही धुणार आहेस पंकजचे कपडे? ती म्हणत असते, मी तुम्हाला सांगितलं ना सासूबाई की मी पंकजचे कपडे धुणार नाहीये म्हणून. त्यावरच आता इकडे ती म्हणत असते, तो घरातला सदस्य आहे. त्यावरच ती म्हणत असते, आणि असं का करणार आहेस? त्यावर आता मीरा म्हणत असते, असं का करणार आहेस म्हणून तुम्हाला माहिती नाही का मी असं का करणार आहे? तर इथे जी व्यक्ती खोटारडी आहे, जी व्यक्ती पावलागणीस खोटं बोलते, त्या व्यक्तीसाठी मला तुम्ही हे सगळं काही करायला अजिबातच सांगायचं नाही, समजलं तुला? आणि त्यामुळेच मी जे पंकज आहे पंकजचे कपडे अजिबातच धुणार नाही. आणि त्याचबरोबर इथे तुम्ही मला सासूबाई दुसरं काहीही काम सांगा, पण मी ते सगळं काही काम करेल, पण पंकजचे कपडे जे आहेत ते पंकजचे कपडे अजिबातच धुणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे ती बोलत असते. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता इकडे जी निरूपा आहे, निरूपा मीराला खूप काही गोष्टी बोलते आणि तेवढ्यातच तिथे रिया आलेली असते. रियाचा एक टॉप असतो जो तो तिच्याकडे घेऊन आलेली असते आणि रिया आल्याबरोबरच म्हणत असते, सॉरी ग मीरा वहिनी, मला वाटते तुझ्याकडे भरपूर कामं आहेत, पण माझा जो टॉप आहे ना तो मला थोडासा सेल करायचा आहे आणि सेल असेल की जरा बरं वाटतं, करून देशील का प्लीज? तेवढ्यात लगेचच मीरा म्हणत असते, हो देते ना, त्याच्यात काय एवढं. आणि तेव्हा ती सगळं काही हे समोर पाहिल्यानंतर ती विचार करत असते, अरे बापरे, तुझ्याकडेच खूप काही कामं आहेत वाटतं, मग मी तुला हे नाही सांगू शकत ना गं. त्यावरच आता मीरा म्हणत असते, नाही नाही असू देत ना, त्यांना काही फरक पडत नाही. पण इकडे मात्र रिया म्हणत असते, अगं पण ऑलरेडी तुझ्याकडे हे खूप कामं आहेत ना, मग मला असं वाटतंय की इकडे तुला हे जे कामं आहेत ना ते इथे कोणीतरी मदत केली पाहिजे, एकटी कशी करशील ना? त्यावर इथे आई, मॉम तुम्ही नक्कीच तुम्ही तुम्ही इथे मीरा वहिनीला मदत कराल ना? त्यावर आता इकडे निरूपा म्हणत असते, मी मी का मदत करणार आहे? ती म्हणत असते, अं मग तुम्ही नाही मदत करणार आणि कोण करणार आहे? तेवढ्यातच आता ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता लगेचच ती म्हणत असते, अच्छा मग ही निरूपा म्हणते मनातच की नाही नाही, ह्या ना रियाला ना इथे दहा लाख सोन्यावाल्याला ना हिला तिच्या ह्या म्हणजे हारवालींची ना खूपच जास्त बाजू घेते, तिचा ना हिला खूपच जास्त पुळका येतो, नाही तेव्हा नाही तेव्हा तिच्याच बाजूने ही बडबड करत असते, आता मला कामाला लावायला लागलेली आहे ही. तेवढ्यातच आता प्रेक्षकांनो आजचा रिव्ह्यू इथे संपतो, पण उद्याचा भाग खूपच कमाल धमाल असा झालेला आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे प्रेक्षकांनो की कशा पद्धतीने कशा पद्धतीने आता ह्या सगळ्या गोष्टी इथे झालेल्या असतात. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इकडे मात्र जी रिया आहे, रियाने इथे मीराच्या हातावर काही पैसे ठेवलेले असतात आणि काही पैसे ठेवल्यानंतर ती तिला म्हटलेली असते, तू घरातच थांबतेस आणि घरातच थांबल्यामुळे हे तुला पैसे घे आणि त्याचबरोबर तुला आम्ही बाहेर जातो, बाहेर गेल्यानंतर आमच्या कामाचा मोबदला आम्हाला मिळतो, पण तू घरात राहून तुला काहीच मिळत नाही, मग हे पैसे ठेव. आता इकडे मीरा सत्याला सांगत असते की मला घरात राहणाऱ्या आणि घरातल्या कामाचा मोबदला इथे रियाने दिलेला आहे. तेवढ्यातच आता सत्या सगळ्यांची शाळा घेत असतो. तो म्हणत असतो, तुमची हिंमत कशी झाली माझ्या बायकोला घरातल्या कामाचा मोबदला देण्याची? पण एक दिवस एक एक गोष्ट लक्षात ठेवा, ती आज घरातली कामं करते म्हणून तुम्ही सुखाने समाधानाने बाहेर जाऊन कामं करू शकता, वेळेवर जेवू शकता, पण ज्या दिवशी ती इथे बाहेर काम करायला जाईल त्या दिवशी मात्र तुम्हाला काय हाल होतेत आणि काय नाही, तुम्हाला जेवण सुद्धा मिळणार नाही.
वेळेवर
आणि त्यासोबत कॅलेंडरवर एक तारीख लिहून ठेवा आणि तो दिवस लवकरच येणार आहे ज्या दिवशी इथे माझी बायको हक्काने तिच्या तिच्या कामासाठी जाईल आणि तिचं तिचं काम करेल, समजलं तुम्हाला? असं म्हटल्यानंतर तो आता मीराकडे पाहतो आणि मनातच म्हणत असतो, धूमकेतू तो दिवस लवकरच येणार आहे ज्या दिवशी इथे मी तुझ्यासाठी फुलाचं दुकान उघडणार आहे आणि तुझ्यासाठी कामाची मी सोय करणार आहे, असं सत्या इथे म्हणत असतो. तर आता प्रेक्षकांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मीरा आता इथे सत्यांना हे सगळं सांगितल्यावर सत्या तर तिच्या बाजूने इथे स्पष्टपणे उभा राहिलेला असतो, पण आता सत्या मीरासाठी हे सगळं काही करणार आहे हे खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे.
सगळ्यात महत्त्वाची
त्यामुळे घरच्या सगळ्या लोकांची बोलती बंद होणार आहे. पण त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं आणि ते म्हणजेच की घरच्या लोकांचे मीराविना काय हाल होतील हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग असणार आहे.
तर अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत रहा sadhi manas.